केंद्रीय कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत आणि लवकरच केंद्रीय कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, पेन्शनधारक यांना मिळणाऱ्या वेतनात वाढ होणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार जवळपास 19,000 रुपयांनी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण वेतन आयोग म्हणजे नेमकं काय? तो केव्हा लागू होतो? किती वर्षांनी लागू होतो? चला समजून घेऊया विस्ताराने. वेतन आयोग म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात निर्माण करण्यात आलेली एक यंत्रणा, ज्याद्वारे केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन पातळ्या, भत्ते याबद्दलचे निर्णय घेतले जातात आणि केंद्र सरकारद्वारे या वेतन आयोगाची दर 10 वर्षांनंतर स्थापना केली जाते. 1946 पासून वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर आजच्या आठव्या वेतन आयोगापर्यंत कसा बदल होत गेला, चला पाहूया. पहिला वेतन आयोग 1946 पासून सुरू झाला आणि त्याचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करणे हा होता आणि त्यासाठी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 55 रुपये तर कमाल वेतन 2000 रुपये असावं असं निश्चित करण्यात आलेलं. आणि तेव्हाच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून नागरी कर्मचाऱ्यांना एक समान वेतन रचना आणि वेतन श्रेणी असावी ही प्रमुख तरतूद होती. दुसरा वेतन आयोग हा पहिल्या आयोगानंतर 10 वर्षांनी 1957 साली स्थापन करण्यात आलेला आणि त्यासाठी कर्मचाऱ्यांचं किमान वेतन 80 रुपये निश्चित करण्यात आलेलं. आणि या आयोगाचा उद्देश राहणीमानाचा खर्च आणि अर्थव्यवस्था यांच्यात समतोल साधणे हा होता. याच वेतन आयोगाने समाजवादी पॅटर्नची संकल्पना मांडली, ज्यामध्ये समानता हे मूलभूत तत्व मानले होते. तिसरा वेतन आयोग हा 1970 पासून सुरू झाला आणि त्यासाठी किमान वेतन 185 रुपये प्रति महिना करण्याची शिफारस करण्यात आली होती. या वेतन आयोगाने खाजगी सरकारी क्षेत्रातील वेतन समानतेवर भर दिला होता आणि जवळपास 30 लाख लोकांना या वेतन आयोगाचा फायदा झाला होता. चौथा वेतन आयोग हा 1983 पासून सुरू झाला, ज्याचा कार्यकाळ 1986 साली समाप्त झाला. या वेतन आयोगामध्ये सर्व श्रेणींमधील वेतन असमानता दूर करण्यावर भर देण्यात आलेला आणि किमान वेतन 750 रुपये प्रति महिना करण्याची शिफारस करण्यात आली होती. पाचव्या वेतन आयोगाची स्थापना ही 1994 साली झाली होती, ज्याचा कार्यकाळ हा 1997 साली समाप्त झाला. पाचव्या वेतन आयोगामध्ये पहिल्यांदा किमान वेतन हे 4 अंकी करण्यात आलं आणि किमान वेतन हे 2250 करण्याची शिफारस करण्यात आली होती. याच वेतन आयोगाकडून सरकारी कार्यालयांच्या आधुनिकीकरणावर भर देण्यात आलेला आणि याचा फायदा जवळपास 40 लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांना झाला होता. सहाव्या वेतन आयोगाची स्थापना 2006 साली झाली आणि 2008 साली समाप्त झाली. सहाव्या वेतन आयोगामध्ये किमान वेतन हे 7000 रुपये प्रति महिना तर कमाल मर्यादा ही 80,000 रुपये प्रति महिना सुनिश्चित करण्यात आली होती. याच आयोगामध्ये कर्मचाऱ्यांना कामगिरीवर आधारित पुरस्कार देण्याची संकल्पना मांडण्यात आलेली आणि पे बँड आणि ग्रेड पेची संकल्पनाही याच आयोगाची.
सातव्या वेतन आयोगाची स्थापना ही 2014 साली झाली आणि त्याचा कार्यकाळ 2016 साली समाप्त झाला. यामध्ये किमान वेतन हे 18,000 प्रति महिना सुनिश्चित करण्यात आलं होतं आणि याच आयोगामध्ये ग्रेड पे प्रणालीच्या जागी पे मॅट्रिक्सची संकल्पना आणली, जी लाभांसह काम आणि घर संतुलित करण्यावर लक्ष केंद्रित करणारी होती, ज्याचा फायदा तब्बल 1 कोटी कर्मचाऱ्यांना झाला. आणि आता येऊ घातलेला आठवा वेतन आयोग, या आयोगाच्या स्थापनेबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरीही तज्ज्ञांच्या माहितीनुसार एप्रिल 2025 मध्ये या आयोगाची स्थापना होऊन त्यातील शिफारसी या 2026 किंवा 27 पर्यंत लागू होण्याची शक्यता आहे. आजवरच्या या प्रत्येक वेतन आयोगाची एक वेगळी ओळख होती. जसं की पहिल्या वेतन आयोगाने स्वातंत्र्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक संरचित म्हणजे स्ट्रक्चर्ड वेतन श्रेणी तयार केली. दुसऱ्या वेतन आयोगाने समाजवादी तत्वांवर आधारित उचित वेतनाची संकल्पना मांडली. तिसऱ्या वेतन आयोगाने वेतनातील तफावत दूर केली आणि अनेक नवीन भत्ते सुरू केले. चौथ्या वेतन आयोगाने महागाईशी संबंधित पगारवाढीची शिफारस केली. पाचव्या वेतन आयोगाने पगार रचनेत सुधारणा केली आणि महागाई भत्ता सुरू केला. सहाव्या वेतन आयोगाने इतर बदलांसह पे बँड प्रणाली सुरू केली आणि सातव्या वेतन आयोगाने मॅट्रिक्स प्रणाली सुरू केली आणि भरीव वेतनवाढीची शिफारस केली. आता येणाऱ्या नव्या आठव्या वेतन आयोगाने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात नक्की काय बदल होणार आहे? नवीन वेतन आयोग लागू होताना वेतनवाढीच्या प्रक्रियेमध्ये एक महत्त्वाचा घटक असतो फिटमेंट फॅक्टर. सातव्या वेतन आयोगादरम्यान सरकारला 1.02 लाख कोटी रुपये खर्च आलेला आणि तेव्हा फिटमेंट फॅक्टर हा 2.57 पटीने वाढवण्यात आला. तेव्हा 7,000 वेतन हे 18,000वर गेलं होतं आणि आता आठव्या वेतन आयोगानुसार हा फिटमेंट फॅक्टर 3 किंवा त्यापेक्षा जास्त वाढला तर मोठी पगारवाढ होऊ शकते. आता ही पगारवाढ असेल कशी? समजा एका मध्यम दर्जाच्या सरकारी कर्मचाऱ्याचे सरासरी मासिक उत्पन्न 1 लाख रुपये असेल तर आता आठव्या वेतन आयोगानुसार पगारवाढीच्या बजेटसाठी 1.75 लाख कोटी रुपयांचे वाटप असेल तर 1 लाखाचे वेतन हे 1,14,600 रुपयांपर्यंत वाढू शकतं. तर 2 लाख कोटी रुपयांचे वाटप असेल तर 1 लाखाचे वेतन हे 1,16,700 रुपयांपर्यंत वाढू शकतं आणि पगारवाढीच्या बजेटसाठी 2.25 लाख कोटी रुपयांचं वाटप असेल तर 1 लाखाचं वेतन हे 1,18,800 रुपयांपर्यंत वाढू शकतं. तर अशा पद्धतीने वेतन आयोग आणि त्यांची कार्यप्रणाली चालू असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि संवाद सेतूच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.